सर्वपित्री अमावस्येची तिथी 2025. सर्वपित्री अमावस्या 21 सप्टेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, जो पितृपक्षाच्या अखेरीस येतो आणि सर्व पूर्वजांना समर्पित असतो. या दिवशी ज्यांच्या मृत्यूची तिथी माहिती नाही त्या सर्व पितरांचे स्मरण करून श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. गरुड पुराणासारख्या ग्रंथांनुसार या विधींमुळे पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि ते कुटुंबाला आशीर्वाद देतात. सर्वपित्री अमावस्येचे महत्त्व सर्व पितरांसाठी महत्त्वपूर्ण मानला जातो. हा दिवस सर्व पूर्वजांसाठी असतो. ते कोणत्या चंद्र तिथीला मृत्युमुखी पडले याची पर्वा न करता साजरा करतात. श्राद्ध विसरलेल्यांसाठी संधी. ज्यांनी पितृपक्षाच्या इतर दिवसांमध्ये श्राद्ध करायला विसरले असतील ते या दिवशी ते करू शकतात. पूर्वजांना तृप्त करणे. कावळ्यासारख्या पक्ष्यांना अन्न देऊन आपण पितरांना जेवण देतो असे मानले जाते, ज्यामुळे ते तृप्त होतात. पितरांचे आशीर्वाद. या दिवशी केलेले श्राद्ध आणि दानधर्माने पितर प्रसन्न होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देतात. या दिवशी काय केले जाते? तर्पण. पितरांना जल अर्पण केले जाते. श्राद्ध. मृत पूर्वजांच्या आत्म्यासाठी पूजा व विधी केले जातात. पिंडदान. पितरांना तृप्त करण्यासाठी पिंडदानाचा विधी केला जातो. नैवेद्य अर्पण. पितरांसाठी नैवेद्य दाखवला जातो. भगवत गीता पठण. पितृपक्षाच्या या दिवशी भगवत गीता पठण करणे फायदेशीर मानले जाते. या दिवशी केलेले विधी आणि उपाय हे पितृदोषातून मुक्ती मिळवण्यास आणि कुटुंबात सुखसमृद्धी आणण्यास मदत करतात असे मानले जाते.